नमस्कार टॉकेट इन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आता आपण आहोत अक्रूज येथील ऐतिहासिक विजय चौकामध्ये आपण इथं उपस्थित आहोत गेले तीन दिवस झालो इथं संग्रामसिंह मोहिते पाटील मित्रमंडळ अक्रूज सहकार मनशी शंकरराव मोहिते पाटील यांच्या जयंतीनिमित्त विसाव्या भव्यलेजन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये माळसेरस तालुक्यातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी आ, तालावर नाचताना दिसत आहेत आणि आता आपल्या बरोबर या ठिकाणी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय जयसिंह मोहिते पाटील उत्प बाल आपल्या बरोबर आहेत दादासाहेब खर तर ही स्पर्धा गेले तीन दिवस झाले चालू आहे काय सांगाल आम्हाला या स्पर्धेबद्दल Aralıkta 1.5-2 hafta sonra Alman Talim Lezim Çakı'na gittik. Represyon yürüdü. Alman Talim Lezim Çakı'na gittik. 3. kere oldu. Yağ, Keloğullu, Tövbe Caddesi'ne gittik. Maraş'a, Çiftçilere, Fatma Birliği'ne gittik. Deneye, Fırsat Dikşahı'na gittik. Yağ, Smaika Dikşahı'na gittik. Smaika Dikşahı'na gittik. Smaika Dikşahı'na gittik. आणि विशेष म्हणजे गाडीतनं खाली उकरून मायकल जॅक्सनं ह्या अनुसाली संघासमोर नाचलेला आहे खेळायला परंतु मध्यंतरी काळामध्ये हा संघ संघचा खेळ हा संपर्क झाला होता म्हणून सागर श्री आड नसाहेब त्याने ते सर्व सहकार्य ठरवलं या लेडी स्पर्धा पण चालू करायच्या त्यांना लेझिम स्पर्धा चालू करून थांबलेलं नाही तर प्रत्येक शाळेमध्ये जाऊन पहिल्या पंधरा ते वीस दिवस तर मार्गदर्शन केलं जातं आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली ते मुलं तयार होतात आज जवळजवळ दरवर्षी जवळ सत्तर ते ऐंशी पण आपण सत्तर ते ऐंशी खेळाडू त्या डेजी आलेले आहेत आणि देखील हा महाराष्ट्र पारंपरिक खेळ आहे हा पारंपरिक खेळाच्या पदाचं काम साधारण सेवा मित्र मंडळाच्या वतीनं केलं जातं त्याला विविध शाळांच्या माध्यमातून देखील महाविद्यालयाच्या माध्यमातून देखील सहकार्य केलं जातं हा पारंपरिक शाळा जपल्या जपल तिथे केल्याने असाच प्रयत्न आपण प्रत्येक गावोगावी व्हावा अशा अपेक्षा साहेब खरं तर एकोणीस वर्ष झालं हे संग्रामसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लेझी स्पर्धा आयोजित झालेली आहे खरं तर

पंधरा वीस दिवस हो त्याला तर सराव घेतला जातो हा महत्त्वाचा त्याला मोठा खर्च सराव त्यांना मानधन द्यावं लागतं ते देखील आहे त्यामुळे मोठं बघ खर्च किंवा प्रोत्साहन ह्या चांगल्या सेमीसमोर या स्पर्धेसाठी से दिलं जातं सत्तर हजार विद्यार्थी जवळजवळ ह्या लिजिम स्पर्धेच्या माध्यमातून माळशिरी तालुक्यात सोलापूर जिल्ह्यात तयार झालेले आहेत ही एक आनंदाची बातमी आहे आप ही आपल्यासाठी गर्वाची बातमी आहे माळशेर तालुक्याची आपल्या सोलापूर जिल्ह्याची संस्कृती मोहिते पाटील परिवार निभावत आहे या संबंधित काय सांगाल माळशेर तालुक्यात सोलापूर जिल्ह्यातील जनतेला काय मेसेज द्याल सतराशे वर्ष आपण सतत ग्रामीण कला प्रयत्न आज महाराष्ट्र केसरी स्पर्धा केली स्पर्धा घेतल्या ग्रामीण भागातल्या शाला जपण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला त्यांचा आम्ही पुढे चालू आज आपण घेतो तर गेल्या अठ्ठेचाळीस वर्ष या त्रिमूर्ती केसरीची स्पर्धा आपण घेतो आणि महाराष्ट्रामध्ये अत्यंत आव्हाडाशी लाभणी स्पर्धा अठ्ठावीस वर्ष झाला साजरी करतो आणि ग्रामीण शाला पुरांना संधी देण्याचा प्रयत्न करूया अकलूज नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक तुमचे नातू सयाजीराजे मोहिते पाटील साहेब हे या लिजिम स्पर्धेचं सध्या नेतृत्व करत आहेत त्यांचं नेतृत्व बाहेरला लागलेलं आहे त्यासंबंधी काय मेसेज शिकाव आहे प्रत्येक गोष्ट ते मनापासून करतो निश्चितपणे या आखडून परिसरात जे माझे तालुके सगळे आमचे सहकारी आणि नेते मंडळी त्याला पुढे घेऊन जाते नक्कीच खरं तर आखाडा राजकारणाचा असो आखाडा कुस्तीचा असो किंवा आखाडा लेझिमाचा असो अकलूच आणि संस्कृती म्हणलं का संपूर्ण राज्याला देशाला नेहमीच एक मोठे पाटील परिवाराने ओळख दिलेली आहे गेले अनेक राजकारणाचे आकारे सुद्धा माध्यमातून आहेत राज्यस्तरीय लावणी स्पर्धाही घेतलेल्या आहेत त्याच्यातून देशभर बर, राज्यभर हा मेसेज गेलेला आहे कला साहित्य राजकारण अशा सर्व क्षेत्रामध्ये मुंडे पाटील परिवाराच्या माध्यमातून हे जपण्याचं आज खर तर विसावी लेजिंड स्पर्धा ऐतिहासिक विजय चौकामध्ये होत असताना आताच आपल्याला आपल्या टॉकिंग इन मराठीशी बोलताना आदरणीय बाळदादांनी सांगितलेलं आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थी ग्रामीण भागातील कलाकार हा मुख्य प्रवाहात आला पाहिजे आणि त्याला कुठेतरी एक मोठं व्यासपीठ निर्माण व्हावं हो म्हणून या मोहिते पाटील कुटुंबाच्या वतीने या स्पर्धा भरवल्या जातात भविष्यात ही अशा स्पर्धा भरवल्या जातील आता त्यांनी सांगितले की अकलूज नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक सायज राजे मोहिते पाटील यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा अतिशय उत्साहामध्ये पार पडताना दिसत आहेत आता आपण बघितलं अतिशय उत्साहामध्ये सर्व विद्यार्थी लेजेंड स्पर्धा खेळत आहेत मुलींचा हिरहिरीने भाग आ, आ, भाग घेतला जातोय खर तर आदरणीय बालदाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये कला या क्षेत्राला मोठ्या प्रमाणात वाव त्यांनी मिळवून दिलेला आहे अनेक कलाकारांना त्यांनी एक मोठ स्टेज निर्माण करून दिलेला आहे भविष्यातही ही माध्यमातून असे विद्यार्थी असे कलाकार घडणार आहेत आणि तर ही अतिशय मोठी स्पर्धा इथं पार पडत आहे आपण टॉकेट इन मराठीच्या माध्यमातून या लेजिंड स्पर्धेला शुभेच्छा देत या ठिकाणी आपण हे सर्व कवरेज करणार आहोत धन्यवाद मी अमीर मोहोळकर सह टॉकेट इन मराठी साठी अण्णा भोसले अकलूज